तेच म्हटलं तरी.
बरं, या सिलेंडरबद्दल काय माहिती? बसा का, खुर्ची घ्या, बसा खुर्ची. बरं, या सिलेंडरबद्दल काय माहिती?
काहीच नाही. बस.
माहिती काहीच नाही.
फक्त की संपला की न्यायचा, भरून आणायचा आणि लावून द्यायचा, चालू बंद करायचा, एवढीच माहिती.
बरं.
सिलेंडर कोणता पण असो, HP असो, इंडियन असो किंवा भारत असो, तिन्ही पण सिलेंडरला लाल कलर का आहे? कारण लाल कलर हे धोक्याचं प्रतीक आहे, डेंजर आहे, खतरा आहे, त्याच्यामुळे त्याला लाल कलर दिलेला आहे. हे कनेक्शन आपल्याला सरकारने दिलं, पण कोणत्या सरकारी वाहनामध्ये नेऊ देतात का? कोणत्या सरकारी वाहनात नेऊ देत नाहीत. का नेऊ देत नाहीत? कारण प्रवासामध्ये याचा 1 किंवा 1.5 तासात याचा स्फोट होतो, त्याच्यामुळे कोणत्याही सरकारी वाहनात नेऊ देत नाहीत. पण आपण कुठं आणून ठेवलेलं आहे?
घरी.
आपल्या किचनमध्ये एक नाही दोन आणून ठेवलेले आहेत. याचा जर स्फोट झाला तर 10 मजली इमारत एका क्षणात पाडू शकतो, एवढा याचा भयानक स्फोट होते. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. बरं, ज्यावेळेस आपण कनेक्शन घेतो त्यावेळेस आपल्या नियमाचं पुस्तक दिलं जाते. कधी वाचतो आपण?
नाही वाचतो काय?
कधीच नाही वाचत. जसं घेतो अलमारीत ठेवून देतो. बरं, जे त्या दोन तीन प्रकारचे त्या पुस्तकावर नियम असतात, त्या टाक्यावर पण ते दोन तीन प्रकारचे नियम दिलेले आहेत. मॅडम, या टाक्यावरचे आतापर्यंत नियम वाचले?
नाही.
आपल्या डोळ्यापुढे असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. जे दोन तीन प्रकारचे नियम आहेत ते मी तुम्हाला समजावून सांगतो. पहिला नियम काय आहे? डिलिव्हरी लेते समय सील और वजन की जांच करें. म्हणजे जेव्हा तुम्ही टाका घेता तेव्हा याचं वजन चेक करता? तुम्ही वजन चेक करत ना? गाडीवाला वजन चेक करून देत नाही. याचे दोन कारण आहेत. एक तर त्याचा वेळ वाया जातो, जर त्याने याच्यामधला काय चोरी केलेला असेल तर त्याची चोरी पकडल्या जाते, त्याच्यामुळे ते कधीच वजन चेक करून देत नाही. बरं, याचं वजन चेक करायला आपल्याला याचं वजन माहिती पाहिजे. वजन माहिती आहे का?
हो का, ते 16 ते आहे का ते?
16 किलो 400 ग्रॅम. कशाचं वजन आहे?
ते टाकीचं आहे आणि 29,400 असं काहीतरी याचं आहे ते वाटते.
या तीन पट्ट्यापैकी दोन पट्ट्या याचं वजन दिलेलं असते. हे फक्त या खाली टाकीच वजन आहे. गॅस भरण्याच्या अगोदर या टाक्याचं वेट केलं जाते आणि या दोन पट्ट्या लिहिल्या जाते. टाक्याचं वजन 14 किलो पासून तर 17 किलो पर्यंत असते. कोणती टाकी 14 किलोची, कोणती 15 किलोची, कोणती 16 किलोची आणि कोणती 17 किलोची असते. या टाकीचं वजन आहे 16 किलो 400 ग्रॅम. आणि जे आपल्या किचनमध्ये टाकी वापरल्या जाते लाल कलरची, HP असो, इंडियन असो किंवा भारत असो, त्या टाकीमध्ये गॅस बसतो 14 किलो 200 ग्रॅम. 14 किलो 200 आणि 16 किलो 400 याची बेरीज करायची. जर काटा ठेवल्याच्या नंतर जर हे टाकं 30 किलो 600 ग्रॅम जर भरलं तर समजून जायचं आपलं टाकं पूर्णपैकी भरलेलं आहे. एखाद्या वेळेस आपण काटा ठेवलं, ते टाकं 25 किलो किंवा 26 किलो भरलं तर त्याच्यामध्ये काय कमी येईल?
गॅस.
गॅस कमी येईल. जे लोखंडाचं वजन आहे ते कायम असणार आहे, त्या टाक्यामध्ये गॅस कमी आलेला असतो. ते कधी पण आपण चेक करायचं. आता मला सांगा, दुसरा नियम, तुम्ही सील कशाला समजता?
बस ते उघडून पाहतो तेवढं.
बस, हे सेफ्टी झाकण लावलेलं असतं, त्याच्यावरून हा कागद असतो, याला सील समजता.
हो.
हा तुमचा सर्वात मोठा गैरसमज आहे. हे सील नाहीये. हे कशासाठी फक्त? हे कशासाठी फक्त? कंपनीपासून एजन्सीपर्यंत, एजन्सीपासून आपल्या घरापर्यंत जो या टाक्याचा प्रवास होतो तो ओपन छतच्या गाडीत होतो. गाडी लहान असो किंवा मोठी असो, ओपन छत, त्याच्यावरून काही नसते. त्या प्रवासामध्ये या नॉबमध्ये धूळ, कचरा, माती, रेती काही जाऊ नये म्हणून फक्त एक सेफ्टी झाकण दिलेली असते. हे सील नसते. सील जे असते याच्यामध्ये असते, एक रॉड असते आणि दोन काळे वायसर असतात. ते तुम्ही चेक कसं करता लीक आहे का म्हणून?
पाणी
पाणी टाकून.
पाणी टाकून चेक करता का?
वगैरे टाकून.
चांगली गोष्ट आहे, कधी पण पाणी टाकून चेक करायचं. हे केलेलं आहे चेक?
नाही, आता जस्ट फोडलं ते
असंच नाही आता करत, पहिले पहिले करत, आता आजकाल.
हा, नेमकं सध्याच फोडलं ते.
आता. हा.
हे टाकं लीक नाहीये. आता तुम्हाला माहिती आहे, पाणी जर टाकलं तर बुडबुडा बाहेर येतात, बबल्स बाहेर येतात. जर लीक टाकलं असेल तर ते कधीच घ्यायचं नाही. आणि हे चेक कुठं करायचं? जेव्हा आपण टाकं गाडीतून उतरवतो खाली, तेव्हा त्याच्यासमोर हे काढून फेकायचं आणि त्याच्यात पाणी टाकून चेक करायचं. जर आपण आपल्या किचनमध्ये किंवा आपल्या घरामध्ये जर चेक केलं तर 80% किचनमध्ये देवघर आहे, देवघरात अगरबत्ती दिवा लावलेला असतो. जर हा गॅस लीक असेल, हे जर दिवापर्यंत पोहोचला किंवा इतर आगाच्या संपर्कात पोहोचला तर 100% आपल्या घरात काही ना काही दुर्घटना होईल. त्यासाठी कधीच आपल्या घरामध्ये चेक नाही करायचं. तर तिसरा नियम, एक्सपायरी डेट. आपण मेडिकलवरून गोळ्या औषधी आणतो, कधी एक्सपायर गोळ्या आणतो का?
नाही.
कधीच नाही आणत. एक्सपायर गोळी खाल्ली तर काय होते?
हम्म,
त्रास होईल.
त्रास होईल, आपल्या शरीरावर परिणाम होईल, आपण मरू पण शकतो. एक्सपायर गोळी खाल्ली तर एकच माणूस जाईल, पण याचा जर स्फोट झाला तर पूर्ण
हम्म, हम्म.
घरातले सगळे.
आपलं कुटुंब उद्ध्वस्त कराल, आपलं घर उद्ध्वस्त कराल.
पूर्ण
आतापर्यंत या टाक्याची तुम्ही एक्सपायरी डेट चेक केली का?
नाही.
नाही ते.
कुठं असते ते पण आपल्याला माहिती नाही.
नाही.
दोन पट्ट्या वजन दिलेलं असते आणि एका पट्टीवर एक्सपायरी डेट दिलेली असते. C24 याचा अर्थ समजला? C24चा
24 एक्सपायर.
24 मध्ये एक्सपायर होणार.
24 म्हणजे साल, ते समजलं 2024. पण सीचा अर्थ कसा होतो?
हां.
सीचा अर्थ असा होतो, एका वर्षाच्या पडतात चार गट, A B C D. फक्त इथे चारच गट असतात, त्याच्या व्यतिरिक्त तिथं काही नसते. प्रत्येक गटामध्ये 3 महिने टाकायचे. ए गट जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. आपला गट कोणता आहे? सी गट आहे.
सी.
जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यात 2024 मध्ये हे टाका एक्सपायर होईल.
अच्छा.
मग सांग, आता 2024 आहे, हे टाका आपल्याला पुरते का? हे संपून जाते. संपल्या गाडीवाला हे टाका भरून देते का?
नाही.
ते बदलून देते. जर आपल्या घरामध्ये 2019 किंवा 2020 एक्सपायर झालेलं टाका आलं तर काय होईल? त्याचा स्फोट होईल. कारण ते टाका एक्सपायर झालेले असते, त्या टाक्याची दिवसेंदिवस झीज झालेली असते, त्या टाक्यामध्ये गॅस साठवायची क्षमता कमी असते, ते कधी पण लीक होऊ शकते आणि त्याचा स्फोट होऊ शकतो. त्यासाठी एक्सपायर टाका कधीच नाही घ्यायचं. जरी समजा ABCD लक्षात नाही राहिली, पण जे साल आहे, साल कधी पण लक्षात ठेवायचं. आता 2024 आहे, 2024च्या पुढची घ्यायची, 25, 26, 27, 28, 29, 30 अशी पुढची टाकी घ्यायची. 24च्या आतली घ्यायची नाही. 24, 23, 22, 21, 19 अशी टाकी कधीच घ्यायची नाही. चौथा नियम, उपयोग न होणे पर रेग्युलेटर बंद करे. बरं मॅडम, तुमचा स्वयंपाक झाला, प्रत्येक रेग्युलेटर बंद करता?
हा, संध्याकाळी करतो फक्त.
संध्याकाळी.
हां, संध्याकाळी बंद करतो.
सकाळी चालू केले, डायरेक्ट संध्याकाळीच बंद. काय काय महिला काय करतात, एकदा नवीन टाकलं लावलं, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत बंदच करत नाही. मग सांगा, आपल्या घरात जर पाण्याची मोटर लावली एकची आणि समोरून पाईप दाबून ठेवला तर काय होईल? कुठं पाईप सटकल, कुठं लीक होईल, 100% त्या पाईपावर काही ना काही परिणाम होईल.
लिकेज.
तसंच या सिलेंडरचं प्रेशर आहे 660चं. ज्या स्पीडनं गॅस भरला जातो त्या स्पीडनं गॅस बाहेर निघतो.
याचं प्रेशर आहे 660चं. आपण जर इकडे रेग्युलेटरचं बटन चालू ठेवलं आणि सिगडीचं जर बटन बंद असलं तर या नळीमध्ये प्रेशर मावणार आहे का?
नाही.
हम्म, नाही.
प्रेशर मावणार नाही. कळी आपण 10-10 15-15 वर्ष नळ्या बदलत नाही. कधी नळी लीक होईल, कधी कुठं सटकल, 100% आपल्या घरात काही ना काही परिणाम होईल. त्यासाठी कधी पण रेग्युलेटरचं बटन बंद ठेवायचं. बरं झालं, आता तुम्ही 30 वर्ष कनेक्शन वापरता, किती वर्षामध्ये रेग्युलेटर बदलता?
असं खराब.
ते खराब झाल्यावरच मग.
जेव्हा खराब झालं तेव्हाच.
का की आता लीक म्हणजे वास मारला कीच.
हा, तेव्हाच.
हा, आपल्याला काय वाटतं, आपलं रेग्युलेटर चांगलं आहे, आपलं बटन चांगलं आहे, मग यात बिघाड काय होते? आपण एका वर्षामध्ये चप्पल किती वेळा बदलतो?
हा.
2-3 वेळा बदलतो. का बदलतो?
हां.
कारण चप्पल घासते, झिजते, तुटते, त्याच्यामुळे बदलतो. तसंच हे बटन आपण एका वर्षामध्ये 700 ते 800 वेळा चालू बंद करतो. त्याच्यामुळे काय होते, जे आतला रॉड आहे ते आतबाहेर आतबाहेर गेल्यामुळे त्याची झीज होते, त्याला गाला पडतो.
हा.
गाला जर पडला तर आपल्या महिला काय म्हणतात, आमच्या रेग्युलेटरचं बटन बंद आहे तरी पण आवाज यायला लागला, वास यायला लागला.
हम्म. हो, वास. हा.
होते मॅडम असं? कारण त्या रॉडला गाला पडलेला असतो आणि तिथून गॅस गळती कंटिन्यू चालू असते. ती गॅस गळती दिव्याच्या संपर्कात व इतर आगीच्या संपर्कात आली तर आपल्या घरामध्ये काही ना काही दुर्घटना होते. त्यासाठी रेग्युलेटरचा नियम आहे, दर 3 वर्षाला बदलला गेला पाहिजे. बरं, आतापर्यंत एवढ्या जे दुर्घटना झाल्या, काही स्फोट झाले, कोणाला काही नुकसान भरपाई विमा मिळाला का? मिळत नाही. का मिळत नाही? काही ज्याचे ते नियम आहेत ते पाळत नाही आपण कधी. आपण कधी एक्सपायरी डेट चेक करत नाही, लीक चेक करत नाही. एवढंच नाही, त्या रेग्युलेटरचा नियम आहे दर 3 वर्षाला बदललं गेलं पाहिजे. आणि हे एजन्सीहून बदलायचं. इथला जे नंबर असते याची नोंद आपल्या पुस्तकात करायची. आणि नळी कमीत कमी 2 वर्षातून बदलायची. का बदलायची? याच्यामधला जो गॅस असतो तो लिक्विड फॉर्म मध्ये असतो. जे आतलं रबर असते ते पूर्ण खराब झालेलं असते. आपल्याला जरी वाटत असेल आपली नळी वरून चांगली आहे, पण ती आतमधून खराब झालेली असते. त्यासाठी नळी कमीत कमी 2 वर्षातून बदलायची. आणि सिगडीची एका वर्षामध्ये 2 वेळा सर्व्हिसिंग झाली पाहिजे, याची पण नोंद आपल्या पुस्तकात करायची. चौथा नियम, या सिलेंडर केवळ घरेलू उपयोग के लिए. आपण हे सिलेंडर कुठं कुठं पाहतो? हॉटेलवर, कॅन्टीनवर किंवा आपल्या घरगुती कार्यक्रमामध्ये पण.
हॉटेलवर.
बरं, आपल्या घरगुती कार्यक्रमामध्ये जे आचार्य असतात, आचार्याचे असे सिगडे असतात का?
नाही.
नाही.
त्याचे मोठे भट्टे असतात, त्या भट्ट्याचं प्रेशर असते 1260चं आणि आपल्या सिलेंडरचं प्रेशर आहे 660चं. हे प्रेशर मॅच होत नाही. त्यासाठी आचार्य लोक काय करतात, त्याला उचलतात आणि उकळत्या गरम पाण्यात ठेवतात.
हो, ते थंड होते म्हणून.
कशासाठी गरम पाण्यात ठेवतात? थंड पडते. थंड जर पडलं त्याच्यामधला गॅस घोटतो. मग सांगा, आचार्य लोक हमेशा गरम पाणी करतात का? ते एकदाच गरम पाणी करतात. जर याच्यामधला जर गॅस घोटला, थंड पडला, बर्फ बनला तर ते 1260चं प्रेशर पोहोचू शकत नाही. जर प्रेशर कमी पडलं तर जे भट्ट्याची आग असते ते रिटर्न होते. जर रिटर्न याच्यापर्यंत नळी याच्यापर्यंत जर आग पोहोचली तर 100% आपल्या कार्यक्रमात काही ना काही दुर्घटना होईल. त्यासाठी आचार लोकांना सिलेंडर कधीच नाही द्यायचं. जे आचार लोकांना सिलेंडर वापरला जाते, भट्ट्यासाठी जे सिलेंडर वापरला जाते ते 19 किलोचा कमर्शियल नावाचं असते, निळ्या कलरचं. आपण आता ते बऱ्याच ठिकाणी हॉटेलवर पाहतो. ते भट्ट्यासाठी त्याचं प्रेशर असते 1260चं. ते सिलेंडर भट्ट्यासाठी वापरल्या जाते आणि हे किचनसाठी वापरले जाते. हे सिलेंडर द्यायला कधीच नाही द्यायचं. एखाद्या वेळेस काय होईल, हे जर तुम्ही तुमच्या कार्यक्रमात त्याला सिलेंडर दिलं तर कार्यक्रम तुमचाच राहील, जे पाहुणे असतील ते पण तुमचेच राहतील, आणि जे दुर्घटना होईल, नुकसान होईल ते पण आपलंच होईल.
नुकसान
त्यासाठी त्याला कधीच नाही द्यायचं.
बरं मॅडम, तुम्ही सिगडी कधी धुता? सिगडी कधी धुता तुम्ही?
नाही, मी पाणी पुसून घेते माझी काचेची आहे, त्याच्यामुळे मी पुसून घेते.
पुसून घेता का? हा, चांगली गोष्ट आहे, कधी पण पुसून घ्यायची. बऱ्याच महिला काय करतात, वरून निरम्याचं पाणी लावतात, साबणीचं पाणी लावतात आणि घासणी कच कच घासून काढतात.
हो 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 हो.
वरून घासतात, वरून पुसतात, पण खाली कधी पुसत नाही.
हां, खाली नाही पुसत.
खाली बऱ्याच ठिकाणी आम्ही जिथं जिथं पाहतो सिगड्या काळ्या झालेल्या, जंगलेल्या आहेत.
हां
लोखंडाचा आणि पाण्याचा गुणधर्म काय?
हां
लोखंडाचं पाणी पडलं तर जंगते. जंगल्यामुळे काय होते, जी गॅस वाहिनी आहे ना, नळी आहे, ती कमकुवत होते.
हां हां.
ती जर कमकुवत झाली तर ती कधी पण लीक होऊ शकते. याचं प्रेशर आहे 660चं. इकडे जर लायटर मारलं, याच्या प्रेशरनं जर नळी फुटली तर सिगडी भडका धरते.
हं.
भडका धरला मॅडम, तुम्ही घरामध्ये थांबता?
हां, नाही.
नाही, पळून जा.
मॅडम कुठे बाहेर? हे तर सिगडीच्या जवळच असते. मग हे मुका बसते का? याचा 100% स्फोट होतो.
हं.
त्यासाठी सिगडी कधीच ओल्या पाण्याने धुवायची नाही, फक्त ओल्या कपड्यानं पुसून घ्यायची. आपला स्वयंपाक झाला, भाजी झाली, ताबडतोब ओल्या कपड्यानं पुसून घ्यायची. आणि बर्नर हे दररोज नाही धुतलं चालते, पण याचा नियम आहे दर 3 दिवसाला धुतलं गेलं पाहिजे. का धुतलं गेलं पाहिजे? कारण आपल्या घरामध्ये दूध, चहा, कॉफी, भाजी काही बनवतो जाते. उतू गेल्यामुळे जे छिद्र आहे, ते छिद्रामध्ये अन्नाचे कण बसतात. अन्नाचे कण जर बसले तर कधी कधी बर्नर एक साईड पेटते, कधी लाल जाळ निघतो, कधी निळा जाळ निघतो. त्यासाठी बर्नर दर तीन दिवसाला साफ करायचं आणि हे जगत नाही. आणि बटन तुमच्या खरकट्यात असतात, तेलाचे, मिठाचे, बेसनाचे, पिठाचे, कशाचे पण, तसेच खरकट्यात बटना लागतात.
हां.
खरकट्यात जर बटना लागत, बटन कधी कधी जाम होते, जाम जर झालं तुटते. तुटल्या तर ग्रामीण भागातल्या महिला काय करतात, सहजासहजी बदलत नाहीत, पेंचीच नाही सांडशाने चालू बंद करतात. त्या बटनामध्ये स्प्रिंगर वाढ असते. आपण जर सांडशाने पकडलं, त्या स्प्रिंगवर जर ताण पडला, ती कधी पण तुटू शकते. जर स्प्रिंग तुटली, इकडे जर लायटर मारलं तर गॅस आत न जाता भडका तुमच्या अंगावर येईल.
हं.
तुमचं सिगडीपासून अंतर किती असते? बस एवढंच असते.
हां, जवळ हां, बस.
एक.
तुमच्या अंगावर साड्या असतात, साड्या लवकर पेटतात.
हां.
एखादी महिला जर 40% भाजली तर महिला कधीच वाचू शकत नाही. त्यासाठी बटन जर तुटलं तर लवकरात लवकर बदलून घ्यायचं. सर मला सांगा, आपल्या घरामध्ये दोन वस्तू अशा आहेत त्याच्यापासून आपल्याला दुर्घटना होतात. कोणत्या दोन वस्तू आहेत?
गॅस आणि लाईन.
गॅस आणि लाईट. लाईटच्या 5-10 वर्षात दुर्घटना कमी झाल्या. का कमी झाल्या? कारण आपल्या घरामध्ये MCB नावाचं बटन आलेलं आहे. MCB काय काम करते? कोणाला कुठं करंट लागला, कुठं शॉर्ट सर्किट झाला, लगेच ट्रिप होते. कोणाला चिटकू देत नाही, मरू देत नाही.
काय कोणतं काय बटन ते MCB म्हणजे?
ते आपल्याला नाही घरी.
तुमच्या इथं लावलेलं नाही का?
नाही.
नाही.
आता बऱ्याच ठिकाणी समजा MCB लावलेलं आहे, ते काय करते, कोणाला करंट लागला, कुठं शॉर्ट सर्किट झाला, लगेच ट्रिप होते, चिटकू देत नाही, मरू देत नाही. हिच्यावर आहे का काय बरं असं?
नाही.
इकडे नळी निघाली, भडका झाला, ऑटोमॅटिक सप्लाय बंद कर म्हणून. तसं काहीच नाही. तसं सूर्या कंपनी एक डिव्हाइस काढलं, त्याची मी माहिती सांगतो. आता सूर्या कंपनी कोणती? जे आपल्या घरामध्ये सूर्या कंपनीच्या सिगड्या आहेत, सूर्या कंपनीचे लाईट आहेत, सूर्या कंपनीचे गॅस गिझर आहेत, शेतामधले सोलर आहेत, ती सूर्या कंपनी. सर पाहिजे तुम्ही कुठं कुठं डिव्हाइस?
सर, हे पाहिलं तुम्ही कुठं?
नाही.
हे कुठं लावले? जे आता मोठ्या मोठ्या सिटीने गॅसच्या पाईपलाईन झाल्या, तिथं मोठे मोठे डिव्हाइस लावले. कशासाठी लावले? कुठं पाईपलाईन लीक झाली, कुठले ऑटोमॅटिक सप्लाय बंद करते, कोणती दुर्घटना होऊ देत नाही. या सिलेंडरचे पहिले 48 तासात कुठं कुठं स्फोट होता, पण आता त्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आता 12 तासात कुठं कुठं स्फोट आहे. त्याच्यामुळे मशीन 2025 मध्ये प्रत्येक सिलेंडर कंपल्सरी होणार आहे. त्यासाठी मशीनचा प्रचार आणि प्रसार सुरू आहे. म्हणजे डोअर टू डोअर जाऊन माहिती देणं चालू आहे कशी वापरायची. जसं आपण रेग्युलेटरचं बटन बंद करतो तसं बंद करायचं आणि जी रिंग आहे रिंग वर उचलायची रेग्युलेटर सारखी सेम आणि सेम रेग्युलेटर सारखी लावून द्यायची. पण आपलं रेग्युलेटर सहज बसते, ही बसत नाही. ही जी रिंग आहे रिंग खाली पुश करायची. जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत डिव्हाइस बसत नाही. मग सांगा मॅडम, आपलं जर असं रेग्युलेटर लावलं, त्यानंतर बटन जर चालू केलं तर काय होते? रेग्युलेटर लावलं, त्यानंतर बटन चालू केलं,
गॅस येते.
गॅस बाहेर येणार.
गॅस वाहिनी चालू होते. आपण आता बटन चालू केलं, आता जर लायटर मारलं तर काय व्हायला पाहिजे सर?
आग लागायला पाहिजे.
आग लागायला पाहिजे, भडका व्हायला पाहिजे. पाहू आपण काय होते. कुठं पेटते का सर?
नाही.
कुठंच नाही पेटत. ही तुमच्या रेग्युलेटर सारखी चालू होणार नाही. जोपर्यंत आपण पूर्ण जोडणी करत नाही तोपर्यंत ती ऍक्टिव्हेट होणार नाही, चालू होणार नाही. इथं किती मोठा जरी तुमचा लीक असेल, वायसर कटलेला असेल, तर ती मशीन काय करते, ऑटोमॅटिकली सगळं सप्लाय बंद करून टाकते, कोणतीही दुर्घटना होऊ देत नाही. आपण आता जोडणी करू. आता रेग्युलेटरचं बटन चालू केलं, मशीनचं बटन चालू केलं, सिगडीचं बटन चालू केलं, 100% आता सिगडी पेटायलाच पाहिजे, कारण जोडणी पण पूर्ण झालेली आहे. पेटते का सर?
नाही.
का बरं पेटत नाही? कारण आपल्याला माहिती आहे जोडणी पूर्ण झालेली आहे, पण मशीनला माहित नाही. ही जी घडी आहे तिला कंपनीनं परमिशन स्विच म्हणून नाव दिलेलं आहे, बटन म्हणून नाव दिलेलं आहे. ती काय करायला लागते, दोन वेळा पुश करायला लागते तेव्हा ती ऍक्टिव्हेट होते. आता सर काटा कुठं पडलेला आहे?
खाली.
रेड मध्ये खालच्या टोकाला काटा पडलेला आहे. आपण.